हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ फक्त इडलीचं बॅटर कसं बनवायचं आणि त्या बॅटरपासून इडली कशी तयार करायची त्याच्यावरतीच आहे, म्हणजे तो व्लॉग आहे आजचा. तर इथे बघा, मी इडलीचं बॅटर तयार करण्यासाठी, इडली तयार करण्यासाठी मी तांदूळ घेतलेला आहे रेशनचा. तर तांदूळ मी घेतलेला आहे 3 ग्लास, एक मीडियम साईजचा ग्लास आहे तो मी 3 ग्लास असा हा तांदूळ घेतलेला आहे. कोणतंही एक मेजरमेंट घ्या, म्हणजे ग्लास घ्या, वाटी घ्या, कप घ्या, काही घ्या. तर असा एक छोटासा ग्लास आहे, 3 ग्लास तांदूळ घेतले. त्याच ग्लासने उडीद डाळ घेतलेली आहे 1 ग्लास. उडदाची डाळ आणि तांदूळ हे आपल्याला 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी 3 वेळा हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सेपरेट सेपरेट भिजत घातलं तर हे चालतं, पण सेपरेट भिजत घालायची काही गरज नाही आहे. एकत्रच आपल्याला मिक्स करायचं आहे आणि एकत्रच वाटायचं आहे. वाटल्यानंतर ते मिक्सच होणार आहे, त्यामुळे एकत्र जरी असं भिजत घातलं तरी हे चालतं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे घातलेले आहेत. मेथीदाण्यामुळे ना पीठ छान फर्मेंट होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मेथीदाणे टाकलेले आहेत. मिक्स करून घेतलं आणि हे मी झाकून ठेवून दिलेलं आहे. हे मी दुपारी 12 वाजता भिजत ठेवलेलं होतं. सकाळची घरातली सगळी कामं आवरली की हे भिजत टाकलेलं आहे. त्यानंतर दुपारी 12 वाजता भिजत टाकल्यानंतर संध्याकाळी 6 वाजताच ह्याला मी बघते, म्हणजे साधारण 6 तास ह्याला मी भिजत ठेवलेलं होतं. 6 तासानंतर डाळ तांदूळ खूप छान असं भिजलेलं आहे. संध्याकाळी 6 वाजता हे मी वाटायला घेतलेलं आहे. वाटायला घ्यायच्या अगोदर आपल्याला त्याच ज्या ग्लासने आपण तांदूळ मोजून घेतलेला आहे त्याच ग्लासने आपल्याला काय घ्यायचं आहे, 1 ग्लास पोहे घ्यायचे आहेत. याऐवजी तुम्ही भात जरी असेल ना सकाळी शिजवलेला भात, तरी ह्या ग्लासने एक अर्धा पाऊण ग्लास असा भात घेतला तरीही चालेल. तर मी पोहे घेतलेत 1 ग्लास, स्वच्छ 2 वेळा धुतले, त्यातलं सगळं पाणी काढलेलं आहे आणि ते बाजूला ठेवून दिलेलं आहे. डाळ तांदूळ वाटेपर्यंत हे एका बाजूला आपण ठेवून द्यायचं, ते चांगले भिजतात पोहे. डाळ तांदूळ वाटण्यासाठी मी छोटे मिक्सरचं भांडे घेतले. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण डाळ आणि तांदूळ जे आहे ते 1.5 ते 2 पळी या हिशोबाने टाकायचं आणि हे जे भिजत घातलेलं पाणी आहे ते पाणी टाकून न देता हेच पाणी आपण वाटण्यासाठी वापरणार आहोत. जेवढं काय वाटण्यासाठी आपल्याला पाणी लागेल तेवढंच घ्यायचं, बाकीचं टाकून द्यायचं आहे. तर बघा याच्यामध्ये पाणी मी 1.5 ते 2 पळी असं या हिशोबाने ओतलेलं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे ते जास्त असं पातळ नाही करायचं, नाही तर जास्त पाण्याचा वापर जर आपण ते बॅटरमध्ये केला तर पीठ हे जास्त फर्मेट होत नाही आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे मी वाटण करून घेतलेलं आहे. हाताला चिकटतंय आणि थोडंसं दाणेदार रवाळ देखील आहे, जास्त असं दाणेदार राहिलेलं नाही आहे. डाळ वगैरे पूर्ण अशी चांगली बारीक झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इडलीसाठीचं किंवा मग डोसे बनवण्यासाठीचं हे बॅटर आपल्याला परफेक्ट असं तयार करून घ्यायचं आहे. ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मी मोठं असं पातेलं घेतलं आहे स्टीलचं, तर त्या पातेल्यामध्ये मी काढून घेत आहे. अशाच पद्धतीने बाकीचं राहिलेलं डाळ तांदूळ सगळं असं वाटून घेते. तोपर्यंत आपले पोहे चांगले भिजले ते सुद्धा वाटून घेऊया त्याच मिक्सरच्या भांड्यातून. तेच पाणी घेतलेलं आहे जे की आपण डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी आहे, त्याच पाण्यामध्ये हे पोहे मी वाटून घेतले. पोहे जास्त बारीक होत नाही आहे, थोडेसे जाडसरच राहतात, पण जेवढं असं बारीक करता येईल तेवढे बारीक करून घ्या. आणि त्या जे काय आपण डाळ तांदूळचे पीठ बनवले त्याच बॅटरमध्ये टाकून द्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना एकाच दिशेनं पळी फिरवायची, मिक्स करायचं, उलट त्याला फिरवायचं नाही. जर तुम्ही उलट पळी फिरवली तर त्यामध्ये ना हवा पकडते, गॅस पिठामध्ये नाही का एअर बबल्स तयार होतात आणि ते एअर काय होतं आपल्या पोटात जातात आणि मग आपल्या पोटामध्ये गॅस तयार होतो. आपण म्हणतो इडली खाल्ल्यामुळे माझ्या पोटामध्ये गॅस झाला. तर त्याचंच एक कारण आहे की जर तुम्ही पळी उलट्या दिशेने फिरवतली की सव्वाची कधी उलटी, तर त्याच्यामध्ये काय होतं मग बबल्स तयार होतात आणि मग ते बबल्स आपल्या पोटात जातात. तर असं तुम्हाला कळालं की एकाच दिशेने पळी फिरवायची एका डायरेक्शननी. तर हे चांगलं जेवढा वेळ असं फेटून घेता येईल तेवढा वेळ डायरेक्ट त्याच एका डायरेक्शनने फिरवून घ्यायचं. आणि हे पीठ ना मोठं पातेलं आहे, निम्म्यापेक्षा कमी आहे. तर आता हे बॅटर काय करायचं आहे, हे झाकण ठेवून रात्रभर असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी याला बघायचं आहे. जर का हे बॅटर तुमचं जास्त प्रमाणात असेल आणि पातेलं किंवा एखादं भांडं तुम्ही छोटं वापरले तर त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, खाली अशा पद्धतीने एखादं ताट किंवा असं एखादं घम्यालं टप वगैरे ठेवावं लागेल, कारण की ती जास्त ओव्हर फर्मेट पीठ होऊन ना सांडू शकतं. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे पीठ हे सांडू शकतं. पण माझं हे पातेलं हे मोठं घेतलेलं आहे, कितीही फर्मेट झालं तर ते सांडणार नाही ही मला गॅरंटी आहे. त्यामुळे हे पातेलं मी आहे असं किचनवरती हे ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळीच आपण पाहणार आहोत. तर आता इकडे बघा सकाळी उठल्या उठल्या चिमण्यांचा आवाज किलबिलाट इतका मस्त येतो ना, मस्त चिमण्या सकाळी सकाळी बसलेल्या असतात. माझी देवपूजा चालू असते आणि मस्त मोगऱ्याचा सुगंध येत असतो, मोगऱ्याची फुलं पण उमललेली असतात. आणि मी जे काही झाडांची काळजी घेतली होती उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, खत वगैरे टाकलं होतं आणि आता सकाळ संध्याकाळ मी झाडांनासुद्धा ना पाणी घालते. इतकी छान अशी झाडं आलेली आहेत ना, नवीन पालवी गुलाबाला वगैरे फुटलेले आहे, गुलाबाला फुलं देखील एक लागलेलं आहे. इतकं छान वाटतं ना हे पाहिल्यानंतर, लय भारी वाटतं सकाळ सकाळ असं सगळं वातावरण पाहिल्यानंतर. आणि इथे ना मी पाण्याचं एक बाऊल भरून ठेवला आहे. त्या बाऊलमध्ये बघा निळ्या रंगाचं बाऊल आहे ना, त्याच्यामध्ये पाणी आहे. चिमण्या इथं बसतात दिवसभर आणि खाली बाजूलाच मी तांदूळ वगैरे टाकलेले असतात, ते खातात पितात आणि मस्तपैकी ते पाणी पिऊन जातात. तर आता चला मस्त असं दाराचं तोरण मला इथं बाहेर आलं ना याच्याबरोबर थोडा वेळ का होईना गप्पा मारल्याशिवाय किंवा त्याच्यासोबत खेळल्याशिवाय काही चेन पडत नाही आहे, तेच तुम्हाला दाखवलं. परत मनी प्लांट्सशी सुद्धा मी गप्पा मारते, तिथं थोडा वेळ बसते आणि हात फिरवते, जरासं गोंजरते त्याच्यावरून मनी प्लांटवरून, मस्त आलेलं आहे ते देखील. तर तिथं थोडा वेळ बसलेली आहे, ते तुम्हाला मी दाखवते. खूप छान मस्त फ्रेश वाटतं सकाळ सकाळ असं सगळं असं बाहेरचं मी अंगण आवरत असते. देवपूजा वगैरे झालेली असते, सगळीकडं धूप दीप लावलेलं असतं, कापूर लावलेला असतो, इतकं छान भारी वाटतं ना. तर चला, हे सकाळचं वातावरण आहे जे काय ते तुम्हाला मी दाखवत आहे. झाडं वगैरे आज मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर चला, झालं आता सगळं फिरून, आता आपली किचनमधली ड्युटी चालू झालेली आहे. वाजलेले आहे 7, 7:15 झाल्या की माझी किचनमधली ड्युटी चालू होते. तर आता पहिला नारळ फोडून घेते, जे की आपल्याला इडलीसाठीचं चटणी बनवायची आहे. तर नारळ फोडून घेतला, त्याचं जे काही नारळ आहे आतलं सोलला, फोडला आणि आतला परत नारळ जे आहे तो सुद्धा या दगड घेतला आणि त्या दगडाने फोडून काढत आहे. आणि हा दगड मी इथंच ठेवते, पार्किंगमध्येच आजूबाजूला असतो, जो की नारळ वगैरे फोडण्यासाठी मला तो उपयोगाला येतो. प्रत्येक वेळेस बाहेर जा घेऊन या असं नको, त्यामुळे मग मी आजूबाजूलाच ठेवून देत असते. आणि जो काही नारळाचा कचरा होता तो झाडांना टाकून दिला मोठा मोठा, आणि जो बारीक होता तो असा कुंड्यांमध्ये दिलेला आहे टाकून. आतमध्ये आलेले आहे जो काही नारळ आहे थोडासाच कचरा वगैरे लागलेला असतो, तर तो धुवून घेतला. सकाळपासून थोडीफार चहा पाण्याची भांडी काय पडलेली होती ती घासली आणि आता इडलीचं पात्र वरून पोटमाळ्यावरून घेत आहे. ते काय माझ्या हाताला आलं नाही, कारण की कोणीही उठलेलं नव्हतं, दादा उठलेला नव्हता, त्याचे पप्पा नव्हते, समीक्षा फक्त उठलेली होती, पण तिच्याही काय हाताला येणारं नव्हतं, तर त्यामुळे मग मीच काढून घेतला. इकडे तुम्हाला आत्ता बॅटर दाखवते इडलीचं, खूप छान मस्त भिजलेलं आहे, बघू शकता अजिबात सांडलेलं नाही आहे, पाऊण पातेलं झालेलं आहे. पीठ बघू शकता अगदी पावासारखं फुगलेलं आहे. या पिठाची इडली, डोसे, त्याचबरोबर आप्पे खूप छान मस्त होतात. अगदी जाळी धरली आहे ते पिठाने, मस्त असं फुगलेलं. आता या पिठाला काय करायचं, मिक्स करून घ्यायचं, खालचं वर वरचं खाली करून घ्यायचं. तुम्हाला जर हे पीठ थोडंसं जास्त वाटत असेल तर थोडंसं तुम्ही हे पीठ काढून मिक्सरला या वेळेला ठेवू शकता. यामध्ये आपण काही मीठ वगैरे टाकलेलं नाही आहे, काही सोडा नाही टाकलेला, तर त्यामुळे हे बॅटर 3 दिवस फ्रीजमध्ये आरामात राहतं. हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं किंवा पातेल्यामध्ये जरी ठेवलं तरी चालतं. आता मी काय केलेलं आहे, हे पीठ दोन्ही पातेल्यामध्ये असं खालचे वर वरचे खाली करून घेतलं, कारण की वरचं पीठ आहे ते जरा जास्त फुगलेलं असतं आणि खालचं पीठ जे आहे ते थोडंसं फुगायचं बाकी असतं किंवा वरचं वेगळं असतं, खालचं जरा वेगळं असतं. तुम्ही जर बारकाईने पाहिलं तर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ठेवायचं. जर नाही नसेल ठेवायचं तर नाही मिक्स केलं तरीही चालतं, पण मी काढून ठेवलं त्यामुळे ते पूर्ण असं पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, राहिलेलं मला जेवढं काय पाहिजे तेवढं पीठ घेतलं आणि मिक्स करून घेतलं. त्याचबरोबर जे काही आपल्या इडलीचं पात्र भांडे आहे त्याला तेल लावायचं आणि तेल लावून थोडं थोडं बॅटर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. जास्त फुलं अशा वाट्या भरायच्या नाही आहेत, कारण की ती इडली फुगायला सुद्धा त्याला जागा पाहिजे. जर तुम्ही असे गच्च अशा त्या वाट्या भरल्या तर इडली काय तुमची फुगणार नाही आणि उगाच अशी निब्बर दाटसर होऊन जाईल. तर थोडं थोडंच भरायचं आणि म्हणजे ते फुगले जाईल पूर्ण अशी. तर त्यालासुद्धा फुगायला जागा पाहिजे असते. तर त्यामुळे सुद्धा आपण हे बॅटर असं रवाळ दाणेदार असं वाटायचं. जास्त त्याच्यामध्ये डाळ आणि तांदूळ नाही ठेवायचे, फक्त रवाळ वाटायचं आहे रव्यासारखं. तर तो पहिला इडलीचा कुकर लावून दिला आणि खोबरं बारीक कट करायला घेतलेलं आहे. बारीक कट करून घेते खोबरं. चटणीची जी काय तयारी आहे ती मी आता यावेळेला करून घेते. इडलीचा कुकर लावला ना एक काम होऊन जातं. आता बाकीचं आपलं पुढचं काम करायला बरं पडतं. तर आजचा वार होता, ताईनं सांगायचं विसरले, आज होती महादेवाची एकादश, शुक्रवार होता. तर माझा उपवास होता, माझी एकादश होती. तर तुम्हाला तर इथंच सगळं चटणीसाठीचं लागणारं जे काही साहित्य आहे तो मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हे जे सगळं साहित्य आहे ते आता छोट्याच मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे. छोट्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं वाटून घ्यायचं. मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काय होतं, जाडसर वाटलं जातं आणि मग त्याला खूप वेळ असं फिरवावं लागतं. आणि जेवढा वेळ आपण जास्त वेळ फिरवू तर त्याची चव जी त्या पदार्थाची आहे, मग चटणी असेल दुसरं कोणतं काही असेल, तर जास्त वेळ फिरवल्यामुळं ना ते मिक्सरमध्ये जळलं जातं किंवा गरमपणा त्याला एक दमटपणा तयार होतो, उग्र वास येतो किंवा त्याची चवसुद्धा बदलते. म्हणून छोटंच भांडं वापरायचं, म्हणजे ते पटकन असं बारीक होतं. आणि चटणी वगैरे कोणतीही चटणी बनवत असताना मग कोथिंबीरची बनवा, ओल्या खोबऱ्याची बनवा किंवा पुदिनाची बनवा, काहीही बनवा, पण त्याच्यामध्ये ना म्हणजे ओली चटणी आपण बनवतो ती नारळाची वगैरे, तर त्याच्यामध्ये आईस क्यूब टाकायचे, बर्फाचे 2-3 तुकडे टाकून द्यायचे, म्हणजे ते पदार्थ लवकर गरम होत नाही आपण किती वेळ जरी फिरवला तरी. तर आता हे सगळं ओलं खोबरं, मिरची, कोथिंबीर, डाळ, काय ते घेतलेलं आहे ते सगळं असं एकत्र केलं. मिक्सर भांडं फुल गच्च भरलं होतं, पण सुरुवातीला फिरवत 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 ते बारीक होतं आणि नंतर मग पाणी घालून आपण ते वाटून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने मग वाटून घेतलं. इथे मी तुम्हाला कढीपत्ता दाखवते. कढीपत्त्याचं झाड मी टेरेसला ठेवलेलं आहे आणि टेरेसवरनं समीक्षाला म्हटलं जा कढीपत्त्याची पाने घेऊन ये, तर तिने फांदीच तोडून आणली बघा ताईनं, वरचा शेंडा तोडून आणला. तर म्हटलं आता रागवायचं म्हणजे शेंडा तोडला ना तर ते कढीपत्त्याला आणखी 2 शेंड्या फुटतात, 2 फांद्या फुटतात. तर त्यामुळे म्हटलं असू दे, काय हरकत नाही, पण शेंडा म्हटलं तोडू नकोस, बाकीच्या फांद्या तोडत जा. तर असो, आता तो कढीपत्ता बाजूला ठेवून दिला. घरातला कढीपत्ता नव्हता, त्यामुळे म्हटलं जा वरच्या झाडाचा घेऊन ये. तर खाली काय होत होतं, कढीपत्ता झाड मी खालीच ठेवलेलं, पण असं चांगलं येत नव्हतं. मग त्याला म्हटलं ऊन कमी पडत असावं म्हणून मग टेरेसला ठेवलेलं आहे. आता ह्या चटणीमध्ये मी मीठ टाकलं आणि आता ही मी चटणी वाटून घेते. बघू शकता अशा पद्धतीने ही चटणी आपली झालेली आहे. या चटणीला तडका देण्यासाठी ना तडका पॅनमध्ये किंवा मग एखादं छोटं पातेलं वगैरे घ्यायचं, तर त्या पातेल्यामध्ये तेल घ्यायचं आणि ते तेल चांगलं गरम करून द्यायचं. त्या गरम तेलामध्ये ना माझ्याकडे ना तडका पॅन नाही आहे, त्यामुळे हे छोटं पातेलं जे आहे ना ते मी तडका देण्यासाठीच वापरलेलं आहे किंवा वापरते. तर पहिल्यांदा मी मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकलेलं आहे. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये उडदाची डाळ टाकलेली आहे. उडदाची डाळ चटणीमध्ये टाकायचं, त्यामुळे चटणीला छान असा फ्लेवर येतो.
2 लाल मिरच्या टाकल्या वाळलेल्या आणि एक हिरवी मिरची मोडून टाकलेली आहे. मस्त असं हिरवी मिरची लाल मिरची चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर तेल असं चांगलं तडतडतं, उडलं जातं किंवा त्याचा फ्लेवर जो आहे तो बाहेर येतो आणि गॅस शेगडीवर सुद्धा आपलं तेल सगळं उडलं जातं. त्यामुळे झाकून ठेवत होते, पण ते झाकायला गेले तशी ती वरची प्लेट खाली पडली. तर असो तो तडका सगळा घेतला आणि त्या चटणीवरती दिलेला आहे टाकून. तर मस्त अशी आपली ही ओल्या खोबऱ्याची ओल्या नारळाची चटणी झालेली आहे. इतकी मस्त आणि भन्नाट झालेली ना चवीला, खूप छान. मी जेवढं साहित्य घेतलेलं होतं ना त्या साहित्यामध्ये ही चटणी करून बघा ताईनो, एक नंबर चवीला लागते. मग तुम्ही ही चटणी आप्प्यासोबत, इडलीसोबत किंवा डोस्यासोबत कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागते. इकडे इडलीचा पहिला कुकर झालेला आहे, इडल्या आता काढून घेऊया. इडल्या कधीही ना थंड करूनच ताईनो काढायच्या. आता माझ्याकडे वेळ नव्हता त्यामुळे मी तुम्हाला गरम गरमच इडल्या काढून दाखवते. गरममध्ये काय होतं त्या चिकटतात आणि खालून ना निघत नाही ते व्यवस्थित. जर थंड झाल्यानंतर जर काढल्या ना तर ते व्यवस्थित आरामात निघतात. तर पण इडली बघू शकता एकदम मस्त अशी सॉफ्ट झालेली होती आणि एकदम स्पंजी. तर आता चला लगेच आपण सांबारची तयारी करून घेऊया. सांबार करण्यासाठी शेवग्या शेंगा साल काढून बटाटा घेतला आहे, कांदा घेतला आहे 2 असं उभे पातळ चिरून, कोथिंबीर घेतली, फ्लावर घेतला, तूर डाळ आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. इकडे कुकर ठेवलेला आहे गॅसवरती आणि डायरेक्टली आपण सांबार फोडणीला घालतो. आधी डाळ आणि भाज्या वगैरे अजिबात शिजवून घेणार नाही आहोत. तर डायरेक्टली आपण कुकरमध्येच हे सांबार एकदम रेस्टॉरंटसारखं हॉटेलसारखं असं चव येईल अशाच हिशोबाने हे सांबार मी करते. सांबार बनवण्यासाठी तेलाची जास्त काही आवश्यकता नाही, 1 ते 1.5 चमचा तेल टाकलं तरी होतं. पहिल्यांदा मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडली की जिरे टाकले, जिरे पण चांगले फुललेले आहेत की त्यामध्ये टाकायचं आहे. आपण मोठ्या साईजचा असेल कसा पातळ चिरलेला कांदा असेल तो कांदा टाकून द्यायचा. मोठा जरी कांदा राहिला तरी काही हरकत नाही आहे, तो आपल्याला म्हणजे शिजवायचाच आहे कांदा. पण कांदा तेलामध्ये हलकासा मी परतून घेतला. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि ज्या काय भाज्या आहेत त्यासुद्धा धुवून घेतल्या आणि त्यातल्या शेवग्या शेंगा फक्त मी बाजूला काढल्या आणि बाकीच्या भाज्या त्यामध्ये दिलेल्या आहेत टाकून. सगळ्या भाज्या आणि कांदा, मिरची, टोमॅटो वगैरे सगळं ह्याच्यामध्ये वांगं वगैरे असेल तर सुद्धा तुम्ही टाकू शकता, त्याने सुद्धा खूप छान सांबार लागतं. भोपळा वगैरे असेल ते सुद्धा टाका, गाजर वगैरे टाकू शकतात. तर मस्त असं परतून घेतलं आणि त्यामध्ये टाकलेलं आहे आलं लसूणची पेस्ट, ते सुद्धा मग त्या भाज्याबरोबर परतून घेते. मस्त चांगलं असं हाय फ्लेमवर ह्या भाज्या परतून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही धूर निघतो अशा इतपत आपल्याला थोडासा डाग लागेपर्यंत ह्या भाज्या तेलामध्ये परतून घ्यायच्या. आणि तूर डाळ जी घेतलेली होती तीसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतली, त्यामध्ये टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता टाकायचं आहे या क्षणाला हळदी पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याचबरोबर आपल्याला टाकायचं आहे सांबर मसाला आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकून द्यायची. काश्मीरी लाल मिरची पावडर माझ्याकडे नव्हती, घरी बनवलेली लाल तिखट होतं मिरची पावडर, तर ती टाकलेली आहे 1 चमचा आणि मिक्स करून घेतलं. त्यानंतर सगळं असं भाज्या मिक्स झाल्यानंतर, मसाला मिक्स झाल्यानंतर सगळ्या शेवटी आपल्याला शेवग्या शेंगा टाकायच्या आणि ओतायचं आहे गरम पाणी. एकच ग्लास पाणी ओतायचं, जास्त पाणी ओतायचं नाही, नाहीतर कुकरमधून ते बाहेर येऊ शकतं, पाणी सगळं सांडू शकतं. त्यामुळे थोडं पाण्यामध्येच ह्या भाज्या आपण शिजवून घ्यायच्या. नंतर आपण भाज्या शिजल्यानंतर एक ग्लास पाणी गरम करून त्याच्यामध्ये टाकू शकतो, जेवढं हवं आहे तेवढं त्या सांबार करायच्या हिशोबाने. तर बघा भाज्या मिक्स करून घेतलेल्या, चवीनुसार मीठ वगैरे टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि कुकर लावून द्यायचा आहे. जास्त शिट्ट्या करायच्या नाही, 2 शिट्ट्याच आपल्याला फक्त करायच्या आहेत. 2 शिट्ट्यामध्ये भाज्या चांगल्या आरामात व्यवस्थित शिजतात. डाळ देखील तूर डाळ शिजते. कुकर आपोआपच थंड होऊन द्यायचा, त्याला थंड करायचा नाही, म्हणजे त्या वाफेमध्ये त्या गरमीमध्ये चांगल्या भाज्या शिजल्या जातात. तुम्ही बघू शकता शेंग शिजलेले आहे, जास्त फुटलेले नाही आहे. तर शेंगा आहे अशा ठेवल्या किंवा अशा थोड्या रगडल्या तरीही चालतं. 1-2 शेंगा मॅश करायच्या, म्हणजे शेंगाचा पण रस आहे ना तो भाजीमध्ये त्या रशामध्ये उतरतो. तर शेंगा पण 1-2 मॅश करायच्या, 1-2 ठेवायच्या, म्हणजे छान दिसतात. बाकीचं बटाटा, डाळ, टोमॅटो सगळं मॅश करून घ्यायचं. आणि आता काय करायचं आहे, आपल्याला हवं तेवढं गरम पाणी त्यामध्ये ओतायचं आहे. तर माझ्या मते सांबार हे थोडंसं दाटसर घट्ट असं असतं, जरा पातळ असं सांबार नसतं. तर काहींना पातळ आवडतं आणि काहींना घट्ट आवडतं, म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळे असतात. पण मला असं दाटसरच सांबार आवडतं. तर आता इकडे बघा मिरची पावडर संपलेली आहे, त्यामुळे मी घरचं मिरची जी काही बनवलेली लाल तिखट आहे ती घेतलेलं आहे. आणि आता आपण तडका देतोय, पुन्हा एकदा आपल्याला ह्या सांबारला तडका द्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी बघा आता तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये मोहरी टाकायची आणि सांबार मसाला, लाल तिखट टाकायचं, मिरची, हिरवी मिरची वगैरे टाकू शकता किंवा लाल मिरची वगैरे तडका देण्यासाठी तिथं वापरू शकता. कढीपत्ता वगैरे फ्रेश कढीपत्ता टाका आणि छान असा तडका या सांबारला द्या. तर मस्त असं सांबार आपलं तयार होतं, एकदम रेस्टॉरंट स्टाईल, एकदम ढाबा स्टाईल आपलं हे सांबार तयार होतं. त्यामध्ये ना चिंच टाकायची आहे, त्याचबरोबर गूळ टाकायचा आहे आणि कच्चा कांदा आहे ना तो टाकायचा आहे. कच्चा कांद्याचा एक फ्लेवर वरून कांदा टाकल्यानंतर जो काही सांबारला येतो ना तो काय वेगळाच येतो, मस्त लागतो. तर आता चिंचेचा कोळ मी तयार केला आहे, त्या चिंचेचा कोळ टाकला आणि कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरून. मस्त असं सांबार, भन्नाट सांबार तयार झालेला आहे. पण आता या कुकरमध्ये ना, आणि हो सांगायचं विसरले, ह्या सांबारबरोबर ना भात खायलासुद्धा खूप छान लागतो. त्यामुळे ना मी ह्या कुकरमध्ये भात करणार आहे, त्यासाठी ते सांबार सगळं मी दुसऱ्या कढईमध्ये ट्रान्सफर केले आणि चांगलं असं थोडा वेळ 5 ते 10 मिनटं मिक्स करत करत हटत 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 त्याला शिजवून घेणार आहे. आणि त्या कुकरमध्ये मी भात देखील लावलेला आहे. मला साहेबांचा डब्बा देखील द्यायचा आहे, त्याचबरोबर माझे एकादस आहे, मला खिचडी देखील करायची आहे. पण बाकी तुम्हाला मी आज काही दाखवणार नाही, फक्त इडलीचा ब्लॉग आहे. इडली सांबार चटणी मस्त असं थाळी आज तयार करून घेऊया. तर मस्त असं गरमागरम सांबार आपला तयार झालेला आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याचबरोबर इडली आणि चटणी मस्त अशी आपली सकाळची म्हणजे सकाळचा हा नाश्ता तयार झालेला आहे. इडलीचा सकाळ सकाळ नाश्ता करायला काय भारी मज्जा येते. रविवारी तर काय विचारूच नका, रविवारची खूप छान इडली खायला मज्जा येते, कारण की डबे वगैरे नसतात आणि इडलीवर मग आपण दिवसभर काढू शकतो किंवा भागवू शकतो दिवसभर. तर असो चला, मी यासाठी ही रेसिपी लवकर अपलोड केली की आता उद्या रविवारच आहे, तर तुम्ही ही रविवारी इडलीची ही थाळी अशी पद्धतीने तुम्ही बनवू शकता घरी खायला मुलांना वगैरे. आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना काहीतरी रोज नवीन नवीन लागतं खायला, त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने इडली सांबार चटणी बनवून बघा. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये इडलीचं बॅटरसुद्धा खूप छान भिजतं, मस्त असं तयार होतं.
वाजलं.
पप्पानी सांडलं भाजी.
कसली झाली इडली?
छान.
शेवगा कुठे? सांबार छान झालं.
सांबर छान झाले. आंबट ते चिंचेचं टाकलंय जरा पाणी. तर इथे हे दोघं जण बसलेले आहेत, नाश्ता आणि जेवण, म्हणजे दोन्ही एकाच वेळेस त्यांचं होतंय नाश्ता आणि जेवण. तर दादा दिसत नाही आहे, मी पण दिसत नाही. तर दादांनी इडली बनवत असताना तो खाऊन घेतलेला होता त्यांनी. माझा आहे उपवास, तर त्यामुळे हे दोघं तुम्हाला दिसतात. तर आता इकडे मी ह्यांचा टिफिन दाखवते. तर ज्वारीची भाकरी बनवली, भात बनवलेला होता आणि सांबर, तर ते त्यांना मी दिलेलं आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर जवसाची चटणी देखील दिलेली आहे. तर साहेब निघालेले आहेत कामाला. तर माझ्या घरातली सगळी टोटल कामं आवरलेली आहेत. तर ताईनं मग इथेच करते माझ्या व्हिडिओचा एंड. सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.